रविंद्र कांबळे.
नमस्कार सगळ्यांना, सप्रेम जय भीम. कवितेचं शीर्षक आहे टिटवीने घातला घोळ. टिवटिव करीत टिटवी घालत होती घरावर मस्ती. टिवटिव करीत टिटवी घालत होती घरावर मस्ती. कुणीतरी गचकतंय का याची घरानं घेतली धस्ती. त्यात कुठून एक भुंगा घुंगुंग करीत आला. त्यात कुठून एक भुंगा घुंगुंग करीत आला आणि पाहुणे येतील याचा जणू निरोपच देऊन गेला. रात्र जशी अंधारली, रात्र जसजशी अंधारली नेमकी कुत्री इवळत होते. रात्र जशी अंधारली नेमकी कुत्री इवळत होते. भीतीपोटी जो तो रातभर जागून डोळे चोळत होते. ज्याला त्याला डोळ्यासमोर टिटवी आणि सटवीच दिसली. ज्याला त्याला डोळ्यासमोर टिटवी आणि सटवीच दिसली. काल्पनिक या थोतांडाला सारे नकळत होते फसली. काहीतरी विपरीत होणार, काहीतरी विपरीत होणार या अंधश्रद्धेने बहकले होते. काहीतरी विपरीत होणार या अंधश्रद्धेने बहकले होते. पण 8 दिवस झाले तरी अजून कुणीच गचकले नव्हते, अजून कुणीच गचकले नव्हते. धन्यवाद.
छान. छोट्याशा कवितेमधून मोठा आशय सांगितला.